नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती फक्त एक बातमी नाही, तर सोशल मीडियाच्या ताकदीचा आणि त्याच्या धोक्यांचा एक भयानक आरसा आहे. ही घटना घडली आहे केरळमधील तिरुअनंतपुरम आणि कोझिकोड भागात. एका सामान्य दिवसाची सुरुवात होती. सार्वजनिक बस, गर्दी, प्रवासी, रोजचा प्रवास. त्याच बसमध्ये होती शिमजिता मुस्तफा नावाची एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर महिला. बसनं प्रवास करत असताना तिनं असा दावा केला की तिच्या शेजारी उभ्या असलेल्या एका पुरुषानं तिला नको त्या ठिकाणी स्पर्श केला. तो पुरुष होता 41 वर्षांचा दीपक नावाचा सामान्य कुटुंबवत्सल माणूस. शिमजितानं त्या क्षणीच आपला मोबाईल काढला आणि 29 सेकंदाचा एक व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्या व्हिडिओमध्ये दीपकचा कोपर तिच्या शरीराच्या संवेदनशील भागाला लागतोय असं दिसत होते. पण मित्रांनो, तो स्पर्श जाणून बुजून होता की गर्दीमुळे चुकून झाला, हे त्या क्षणी कोणालाही माहीत नव्हते. पण शिमजितानं तो व्हिडिओ थेट सोशल मीडियावर अपलोड केला आणि इथूनच एका माणसाच्या आयुष्याचा अंत होण्याची सुरुवात झाली. व्हिडिओ काही मिनिटातच व्हायरल झाला. लोकांनी दीपकवर आरोप सुरू केले. त्याला नावं ठेवली गेली. त्याचा फोटो, त्याची ओळख सगळं इंटरनेटवर पसरलं. हा गुन्हेगार आहे, हा विकृत आहे, याला शिक्षा मिळायलाच हवी. कोणतीही चौकशी न करता, कोणताही निकाल न येता सोशल मीडियानं दीपकला आधीच दोषी ठरवलं. दीपक एक साधा माणूस होता. त्याला कुटुंब होतं, घरात जबाबदाऱ्या होत्या, समाजात मान होता. पण एका व्हिडिओनं त्याचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलं. दीपकच्या कुटुंबियांच्या मते व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याला अक्षरशः ट्रोल करण्यात आलं. फोन कॉल्स, मेसेजेस, सोशल मीडियावर अपमान, नातेवाईकांचं प्रश्न, शेजाऱ्यांची नजर, हे सगळं तो सहन करू शकला नाही. आणि व्हिडिओ व्हायरल होऊन अवघ्या काही तासातच दीपकनं आपलं जीवन संपवलं. मित्रांनो, ही केवळ आत्महत्या नव्हती, ही होती सोशल मीडियावर दिलेल्या एका सार्वजनिक शिक्षेची परिणिती. यानंतर दीपकच्या कुटुंबियांनी थेट आरोप केला की या महिलेनं खोटा व्हिडिओ टाकून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार हा स्पर्श चुकून झाला होता, त्यामागे कोणताही वाईट हेतू नव्हता. पोलिसांनी या प्रकरणात शिमजिता मुस्तफा विरुद्ध गुन्हा दाखल केला.
ती सध्या फरार असल्याचं समजते. राज्य मानवाधिकार आयोगानंही या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी सुरू केली आहे. आणि या घटनेनंतर केरळमधील सार्वजनिक बसेसमध्ये एक विचित्र आंदोलन सुरू झालं. पुरुष प्रवासी आणि कंडक्टर कार्डबोर्ड बॉक्स घालून निषेध करू लागले. त्यांचा संदेश होता, कोणालाही लगेच दोषी ठरवू नका, आधी सत्य बाहेर येऊ द्या. मित्रांनो, हा प्रश्न फक्त एका व्यक्तीचा नाही. हा प्रश्न आहे सोशल मीडियावरून न्याय मागण्याच्या पद्धतीचा. कोणताही पुरावा तपासला न जाता, कोणतीही चौकशी न होता, फक्त एका व्हिडिओवरून एखाद्या माणसाचं आयुष्य संपवणं हे योग्य आहे का? आज दीपक गेला, उद्या कुणीही जाऊ शकतो. म्हणूनच न्याय हा कोर्टात होतो, सोशल मीडियावर नाही. आणि आरोप हा सत्य सिद्ध होईपर्यंत फक्त आरोपच असतो. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते: क्लिक करण्याआधी विचार करा, शेअर करण्याआधी सत्य तपासा. कारण तुमचा एक शेअर कुणाच्या तरी आयुष्याचा शेवट ठरू शकतो. धन्यवाद.